साप कॉन्टेक्ट केली आणि साप कॉन्टॅक्ट आले सो आता काम सुपरव्हाज करता पीडब्ल्यूडी आम्ही काय ना पंचायत काय नाोलंगूट पंचायतीचं और पंचायतीच्या सो हेच्या वेळ तू उलय पी पीडब्ल्यूडी मिनिस्टर चीफ मिनिस्टरकडे विचारपास बाबा किंवा सिंग जाता बिकॉज हावे लॅटर केलेली आहे चार पाच दिस झाले आधी चीफ मिनिस्टर आणि एम एल एसात आणि त्याच्या दुसऱ्या दिसा त्यांनी हांगासर काम करत जोरात स्टार्ट केले ज्या दिसा चार गाडयो भीतर नेमलो ते सगळे उठले मागी आता टिटोज डे रोड तोय आता सिंक जाता सो तो पंचायतीचं आणि ती त्याच्यावेळी हे घातलेले असे स्वेज घातलेले असे स्वेज टँक्स त्यापासून तो सील जातो सो आम्ही तो, तो एक पंचायत लेवल आम्ही रिपेअर करतो आणि तो स्टार्ट हाकवायचं संडे फेस्ता दिसा आमचं किती आलो लास्ट संडे सील झालो ना त्यांना आम्ही इमिडिएटली गेले आणि रिपेअर केला तो लोकलांक पहिले भोगचे पडतात पण प्रशासन जे असं सगळे एकामेकांचे दुखलतात पण किती आलं तुका तेच चांगलं आहे आयर्न स्टेट चांगला आता आणि स्टेट लेटर दडला चीफ मिनिस्टर रिप्लाय दुसरे दिवस स्टार्ट झालं नव्हतं रिप्लाय वॉज फास्ट सारखं आणि हा एम एल ए कुठे सांगले सो एम so, एल ए त्या दिसा असेंब्ली आणली आणि असेंब्लीन मला तू बोल एम सी एमला गे आणि म्हटलं तू एम एल ए असताना हा आणि किती बोलो माझ्या तुका तुला लेटर केलं म्हटलं सो तू तू बोल सी एमला गे आणि तू कर दुसरे दिसा स्टार्ट केला सी एम काम <laughs>